मित्रांनो, महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत, तर छत्तीस जिल्हे मिळून एकूण तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया या तालुक्यांची नावे काय आहेत. नंबर एक, जिल्हा अहमदनगर. अहमदनगरमध्ये चौदा तालुके आहेत, ज्यांची नावे आहे अकोले, जामखेड, कर्जत, कोपरगाव, नगर, नेवासा, पारनेर, पाथर्डी, राहता, राहुरी, संगमनेर, शेवगाव, श्रीगोंदा आणि श्रीरामपूर. नंबर दोन, जिल्हा अकोला, ज्यामध्ये आहेत सात तालुके, ज्यांची नावे आहे अकोला, अकोट, बाळापूर, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर, पातूर आणि तेल्हारा. नंबर तीनवर आहे अमरावती जिल्हा, ज्यात आहे चौदा तालुके आणि ज्यांची नावे आहे अचलपूर, अमरावती, अंजनगाव सुर्जी, भातकुली, चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, चिखलदरा, दर्यापूर, धामणगाव रेल्वे, धारणी, मोर्शी, नांदगाव खंडेश्वर, तिवसा आणि वरुड. नंबर चारवर आहे जिल्हा बीड, ज्यामध्ये आहेत अकरा तालुके आणि ज्यांची नावे आहे अंबेजोगाई, आष्टी, बीड, धारूर, केज, गेवराई, माजलगाव, परळी वैजनाथ, पाटोदा, शिरूर आणि वडवणी. नंबर पाचवर आहे बुलढाणा जिल्हा, ज्यामध्ये एकूण आहेत तेरा तालुके, ज्यांची नावे आहे बुलढाणा, चिखली, देऊळगाव राजा, जळगाव जामोद, खामगाव, मलकापूर, मेहकर, मोताळा, नांदुरा, संग्रामपूर, लोणार, शेगाव आणि सिंदखेड राजा. नंबर सहा, भंडारा जिल्हा, ज्यामध्ये आहेत सात तालुके, ज्यांची नावे आहे भंडारा, मोहाडी, तुमसर, लाखनी, लाखांदूर, साकोली आणि पवनी. नंबर सात, चंद्रपूर जिल्हा, ज्यामध्ये आहेत पंधरा तालुके आणि नावे आहेत चंद्रपूर, मूल, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, ब्रह्मपुरी, नागभीड, सिंदेवाही, गोडपिंपरी, पोंभार्णा, राजुरा, कोरपना, बल्लारपूर आणि जिवती.
नंबर आठ, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, ज्यामध्ये आहेत नऊ तालुके, ज्यांची नावे आहेत छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, सोयगाव, वैजापूर, गंगापूर, पैठण, फुलंब्री, कन्नड आणि खुलताबाद. नंबर नऊ, धाराशिव जिल्हा, ज्यामध्ये आहेत आठ तालुके आणि ज्यांची नावे आहेत धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा, कळंब, भूम, वाशी आणि परांडा. नंबर दहा, धुळे जिल्हा, ज्यात आहे चार तालुके आणि नावे आहेत धुळे, साक्री, सिंदखेडा, शिरपूर. नंबर अकरा, गडचिरोली जिल्हा, ज्यामध्ये आहेत बारा तालुके, ज्यांची नावे आहेत अहेरी, आरमोरी, एटापल्ली, कुरखेडा, कोरची, गडचिरोली, चामोर्शी, देसाईगंज, धानोरा, भामरागड, मुलचेरा आणि सिरोंचा. नंबर बारावर आहे गोंदिया जिल्हा, ज्यामध्ये आहेत एकूण आठ तालुके आणि ज्यांची नावे आहे गोंदिया, तिरोडा, अर्जुनी मोरगाव, आमगाव, देवरी, गोरेगाव, सडक अर्जुनी आणि सालेकसा. नंबर तेरा, हिंगोली जिल्हा, ज्यामध्ये एकूण आहे पाच तालुके आणि नावे आहेत हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव, वसमत. नंबर चौदा, जळगाव जिल्हा, ज्यामध्ये आहेत पंधरा तालुके आणि नावे आहेत जळगाव, अमळनेर, भडगाव, भुसावळ, बोदवड, चाळीसगाव, चोपडा, धरणगाव, एरंडोल, जामनेर, मुक्ताईनगर, पाचोरा, पारोळा, रावेर आणि यावल. नंबर पंधरा, जालना जिल्हा, ज्यामध्ये आहेत एकूण आठ तालुके आणि नावे आहेत भोकरदन, जाफराबाद, जालना, बदनापूर, अंबड, घनसांगवी, परतूर आणि मंठा तालुका. नंबर सोळा, कोल्हापूर जिल्हा, ज्यामध्ये एकूण आहे बारा तालुके आणि ज्यांची नावे आहेत आजरा, करवीर, कागल, गगनबावडा, गडहिंग्लज, चंदगड, पन्हाळा, भुदरगड, राधानगरी, शाहूवाडी, शिरोळ आणि हातकंगण.
नंबर सतरा, नागपूर जिल्हा, ज्यामध्ये आहेत एकूण चौदा तालुके, ज्यांची नावे आहे नागपूर शहरी, नागपूर ग्रामीण, कामठी, हिंगणा, काटोल, नरखेड, सावनेर, कळमेश्वर, रामटेक, मौदा, पारशिवनी, उमरेड, कुही आणि भिवापूर. नंबर अठरा, नांदेड जिल्हा, ज्यामध्ये आहेत सोळा तालुके आणि नावे आहेत अर्धापूर, भोकर, बिलोली, देगलूर, धर्माबाद, हदगाव, हिमायतनगर, कंधार, किनवट, लोहा, माहूर, मुदखेड, मुखेड, नांदेड, नायगाव आणि उमरी. नंबर एकोणावीस, लातूर जिल्हा, ज्यामध्ये आहेत एकूण दहा तालुके, ज्यांची नावे आहे औसा, निलंगा, रेणापूर, चाकूर, देवणी, लातूर, जळकोट, शिरूर अनंतपाळ, अहमदपूर व उदगीर. नंबर वीस, नंदुरबार जिल्हा, ज्यामध्ये आहेत सहा तालुके आणि ज्यांची नावे आहे नंदुरबार, नवापूर, शहादा, तळोदा, अक्राणी व अक्कलकुवा. नंबर एकवीस, जिल्हा नाशिक, ज्यामध्ये आहेत पंधरा तालुके आणि ज्यांची नावे आहे नाशिक, इगतपुरी, दिंडोरी, पेठ, सुरगाणा, देवळा, सटाणा, कळवण, चांदवड, निफाड, सिन्नर, येवला, मालेगाव, नांदगाव आणि त्र्यंबकेश्वर. नंबर बावीस, पालघर जिल्हा, ज्यामध्ये आहेत आठ तालुके आणि ज्यांची नावे आहे जव्हार, मोखाडा, तलासरी, वसई, विक्रमगड, पालघर, डहाणू आणि वाडा. नंबर तेवीस, परभणी जिल्हा, ज्यामध्ये आहेत एकूण नऊ तालुके, ज्यांची नावे आहे गंगाखेड, जिंतूर, सेलू, सोनपेठ, पाथरी, पालम, मानवत, पूर्णा आणि परभणी तालुका. नंबर चोवीस, पुणे जिल्हा, ज्यामध्ये आहेत एकूण चौदा तालुके, ज्यांची नावे आहे जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, मुळशी, वेल्हे, भोर, हवेली, पुरंदर, पुणे शहर, इंदापूर, दौंड, बारामती आणि शिरूर.
नंबर पंचवीस रायगड जिल्हा, ज्यामध्ये आहेत एकूण पंधरा तालुके आणि ज्यांची नावे आहे पनवेल, पेण, कर्जत, खालापूर, उरण, अलिबाग, सुधागड, माणगाव, रोहा, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा, महाड, पोलादपूर आणि तळा. नंबर सव्वीस सांगली जिल्हा, ज्यामध्ये आहेत एकूण दहा तालुके आणि ज्यांची नावे आहे शिराळा, वाळवा, तासगाव, खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळ, मिरज, पलूस, जत आणि कडेगाव. नंबर सत्तावीस रत्नागिरी जिल्हा, ज्यामध्ये आहेत नऊ तालुके आणि ज्यांची नावे आहे मंडणगड, दापोली, खेड, चिपळूण, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा आणि राजापूर तालुका. नंबर अठ्ठावीस सातारा जिल्हा, ज्यामध्ये आहेत अकरा तालुके आणि ज्यांची नावे आहे सातारा, वाई, खंडाळा, कोरेगाव, फलटण, माण, खटाव, कराड, पाटण, जावळी आणि महाबळेश्वर तालुका. नंबर एकोणतीस सिंधुदुर्ग जिल्हा, ज्यामध्ये आहेत आठ तालुके आणि ज्यांची नावे आहे सावंतवाडी, कणकवली, कुडाळ, देवगड, दोडामार्ग, मालवण, वेंगुर्ला आणि वैभववाडी. नंबर तीस सोलापूर जिल्हा, ज्यामध्ये आहेत अकरा तालुके आणि ज्यांची नावे आहे उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, मोहोळ, माढा, करमाळा आणि माळशिरस. नंबर एकतीस वर्धा जिल्हा, ज्यामध्ये आहे आठ तालुके आणि ज्यांची नावे आहे आर्वी, आष्टी, सेलू, समुद्रपूर, कारंजा, देवळी, वर्धा आणि हिंगणघाट. नंबर बत्तीस यवतमाळ जिल्हा, ज्यामध्ये आहे सोळा तालुके आणि ज्यांची नावे आहे उमरखेड, जरी जामणी, घाटंजी, आर्णी, केळापूर, कळंब, दारव्हा, दिग्रस, नेर, पुसद, बाभुळगाव, यवतमाळ, महागाव, मोरेगाव, राळेगाव आणि वणी.
नंबर तेहतीस ठाणे जिल्हा, ज्यामध्ये आहेत सात तालुके आणि ज्यांची नावे आहे ठाणे, कल्याण, अंबरनाथ, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर आणि मुरबाड. नंबर चौतीस वाशिम जिल्हा, ज्यामध्ये आहे सहा तालुके आणि ज्यांची नावे आहे कारंजा, मंगरुळपीर, मानोरा, मालेगाव, रिसोड आणि वाशिम. नंबर पस्तीस मुंबई उपनगर, ज्यामध्ये आहेत एकूण तीन तालुके, ज्यांची नावे आहे अंधेरी, कुर्ला आणि बोरिवली. नंबर छत्तीस मुंबई शहर. मित्रांनो, मुंबई शहरामध्ये एकही तालुका नाही आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील सर्व तालुक्यांची नावे. यापैकी तुमचा तालुका कुठला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.